नमस्कार, आधुनिक महाराष्ट्र चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आम्ही घेऊन आलो आहोत एक मोठी बातमी. जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या चोरीच्या मोटरसायकलींविरुद्धच्या यशस्वी कारवाईची. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांच्या नेतृत्वाखाली पार पडली असून त्यामध्ये 12 चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. चला जाणून घेऊया सविस्तर. जालना, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमधून चोरीस गेलेल्या मोटरसायकलींचा शोध घेण्यासाठी जाफ्राबाद पोलीस ठाण्याच्या पथकाने 1 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या कालावधीत प्रभावी नाकाबंदी आणि तांत्रिक विश्लेषण केले. या कारवाईत एकूण 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईसंदर्भात पोलीस कर्मचारी विजय जाधव यांनी फिर्याद दाखल केली असून चोरीची वाहने ताब्यात ठेवणाऱ्या आरोपींविरुद्ध कलम 124 महाराष्ट्र पोलीस कायदा आणि 303(2) BNS अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पथकात पोलीस उपनिरीक्षक राजधर पठाडे, वसुदेव पवार, चालक अनंता डोईफोडे, पोलीस कॉन्स्टेबल विजय जाधव, अनिल डुरे आणि कमलाकर लक्कस यांचा समावेश होता. जप्त केलेल्या मोटरसायकलींमध्ये Splendor plus, Passion Pro, Shine आणि HF deluxe यांचा समावेश आहे. या मोटरसायकली भोकरदन, पारद, मलकापूर, सिंदखेड राजा, हर्सुल, सिल्लोड शहर आणि बोराखेडी येथील गुन्ह्यांशी जोडल्या गेल्या आहेत. आता या कारवाईबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी स्वतः पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांची विशेष मुलाखत. चला ऐकूया त्यांच्याकडूनच या यशस्वी ऑपरेशनची माहिती.
पोलीस स्टेशन जाफ्राबाद अंतर्गत दररोज जी नाकाबंदी राबवण्यात येते, त्यामध्ये या महिन्यामध्ये आम्ही 12 मोटरसायकलचा शोध घेतलेला आहे. या मोटरसायकल विविध तरुणांकडे आम्हाला मिळून आल्या. त्या वाहनाबद्दल संशय निर्माण झाल्याने आम्ही त्याची सखोल तपासणी केली. त्याचा इंजिन नंबर, चेसी नंबर याचे रेकॉर्ड व्यवस्थितपणे तपासून त्या संदर्भातील मिळालेल्या माहितीनुसार अशी 12 वाहने जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून चोरी गेल्याचे त्यामध्ये दिसून आलेले आहे. यामध्ये 12 मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या असून त्या संबंधित पोलीस स्टेशनला त्या सापडल्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे आणि त्या सर्व ज्यांच्याकडे मिळून आल्या त्या सर्वांविरुद्ध मुंबई महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या 124 कलमान्वये आम्ही गुन्हा दाखल करून त्या संदर्भाने जाफ्राबाद या ठिकाणी तपास सुरू केलेला आहे.
जाफ्राबाद पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की आपल्या वाहनांची काळजी घ्या आणि संशयास्पद व्यक्ती किंवा वाहनांबाबत तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधा. चोरीच्या मोटरसायकलींबाबत काही माहिती असल्यास पोलिसांना कळवण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. जाफ्राबाद पोलीस ठाण्याच्या या यशस्वी कारवाईमुळे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे की कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सदैव तत्पर आहेत. आपल्याला ही बातमी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an